6 जून 1674 या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. आज 350 वर्ष या घटनेला पूर्ण झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा खऱ्या अर्थानं भारताला मिळालेलं पहिलं स्वातंत्र्य आहे. हजारो वर्ष गुलामगिरीत खितपत पडलेल्या भारतीय जनतेला स्वातंत्र्य काय असतं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं. रयतेचं कल्याणकारी राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. रायगडावर सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराज बसले आणि सर्वसमावेशक असं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आज संभाजी आरमारच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या स्मृती जागवण्यासाठी, त्यांच्या तेजस्वी कार्यकर्तृत्वाला मुजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शिवराज्याभिषेक सोहळा आयोजित केला होता. आमच्या दिव्यांग दाम्पत्याच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना सुवर्ण मुद्रांनी अभिषेक करून संभाजी आरमारने मानवंदना दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य करत असताना सगळ्या घटकाला न्याय दिला, सगळ्या घटकाला मान सन्मान मिळवून दिला. तोच छत्रपतींचा विचार पुढे नेत आम्ही आज दिव्यांग दाम्पत्याच्या हस्ते छत्रपतींना मानवंदना दिली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन चिरावी होण्यासाठी संभाजी आरमार सातत्यानं छत्रपतींनी सांगितलेल्या मार्गावर चालत राहील.
Like, subscribe, click on the bell.